उमेदवारी अर्ज माघारी घेण्यावरून नाशिकमध्ये मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळालं. भाजप उमेदवार बालकृष्ण शिरसाट यांनी शिवीगाळ करत मारहाण केल्याचा आरोप वंदना बिरारी यांनी केला. शिरसाट आणि बिरारी यांच्यात यावेळी तुफान राडाही पाहायला मिळाला. एकमेकांमध्ये झटापट झाल्यानं सिडको कार्यालयाबाहेर मोठा गोंधळ उडाला. शिरसाट यांनी मात्र असं काही घडलंच नाही असा दावा केला, तर वंदना बिरारी यांनी त्यांना उमेदवारी मिळाली त्याचा माज करत असल्याचा आरोप करून टीका केली.
दुसऱ्यांना माल दाखवता. कोणावर हात उचलतो? संयम नाही, काही नाही. पैसे देऊन तुम्ही तिकीट आणता, दुसऱ्यांना माल दाखवता. कोणावर हात उचलतोस? ये तू आता चौकात, तुला कशी वाटत पडते? मी ओपन चॅलेंज करते वंदना बिरारी. नाही पाडलं तर वंदना बिरारी नावाची नाही. समजते तुला? अरे उमेदवार असे असतात. करा. उमेदवार आहे ना तो. नाही, पण उमेदवाराने असं मागायचं असतं का? आणि बीजेपीचा ना संस्कार आहेत का तुझ्या? संस्काराचा पत्ता नको आणि पैशाच्या जीवावर.